मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आखाड्या स्टेजवरती जायचे. एक उत्कृष्ट पैलवान प्रल्हाद गीते साहेब सध्या पोलीस सेवेमध्ये आहेत. हलगेवाले हलगेवाले शिवाभाऊ, शिवाभाऊ वर घेऊन जा आणि मग नंतर कुस्ती लावायला घेऊ खाली. हा, नंतर बोलवतो मी कुस्ती लावायला. तिकडे जाऊन
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गट माती विभाग
पोलीस उपनिरीक्षक श्री सुभाष बापूराव आव्हाड साहेब त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने कुस्ती स्पर्धेस
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. विरुद्ध प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पोलीस उपनिरीक्षक श्री सुभाष आव्हाड साहेब व त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांसमवेत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होईल. तसेच पैलवान मिठूजी धांडे या मान्यवरांच्या हस्ते पुढची कुस्ती लागेल. मॅट आखाडा क्रमांक 1 वरती लढत असलेला पैलवान संदीप लटके याच जिल्ह्यातील पैलवान आहे.
लाल कास्टूमचा संदीप, तर शुभम निळ्या कास्टूम मध्ये सोलापूर जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व करतोय. अहिल्यानगरचा संदीप लटके. अशी सेमीफायनल चालू आहे.
सूरजच्या खात्यामध्ये एक गुणाची कमाई.
मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमचे मित्र अंकुशजी शिंदे व मनीष फुलढाळे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडाजवळ यायचे.
त्याचं काय? तसेच केडगाव येथून आलेले आमचे मित्र पोपटजी कराळे पाटील, पोपटजी कराळे पाटील आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे, पुढची कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचे.
कुस्तीचा मध्यांतर गुणफलक आहे लाल 0 निळा 3. 61 किलो माती विभाग फायनल लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत चालू आहे. 79 किलो वजन गट ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
अहो आता ते अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने तसेच त्यांचे पिताश्री मान्य आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने आलेल्या सर्व कुस्तीगीरांचे वस्ताद, पालक, मार्गदर्शक व कुस्तीप्रेमींचे हार्दिक स्वागत. माती आखाड्यावर जी माती उपलब्ध आहे त्याबद्दल उद्योजक आपल्याला मातीची उपलब्धता करून दिली ते असे उद्योजक नरेंद्रजी बाफना साहेब तसेच त्यांचे चिरंजीव अक्षयजी बाफना यांनी आपल्याला उत्कृष्ट दर्जाची माती उपलब्ध करून दिली आणि ती माती तयार करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराजजी करंजुले, पैलवान मोहन गुंजाळ,
अतिशय अटीतटीची लढत संपली.
पैलवान दिलीपजी पवार,
टाळ्या करा, दोघांचं कौतुक आहे, दोघांचं अभिनंदन आहे.
दादा पांडुळे, गोरखजी खंडागळे, तसेच राहुलजी गाडवे, अनुप शेठ काळे, संजयजी कर्डिले आणि
संदीप उठ संदीप. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले शुभम मगर सोलापूर हे पैलवान विजयी.
शौर्य यश मदने ते शेळके, तसेच काका शेळके, राकेशजी मिसाळ ही माती तयार करण्यासाठी 50 जणांची टीम इथे उपलब्ध होती. अतुलजी कावळे पैलवान,
सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टूम मध्ये आणि केतन झारे पुणे जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये मॅट क्रमांक 1 वरती यायचं आहे.
तसेच आपल्याला या परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी सहकार्य करणारे महानगरपालिकेचे अधिकारी श्री भालीगाव साहेब, अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी श्री आमसिद्ध सोलनकर साहेब व त्यांचे सर्व अधिकारी यांचे देखील अतिशय मोलाचे योगदान लाभलेले आहे.
कुणाल देवकर,
चला, मॅट आखाडा नंबर 1 वरती कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
कुणाल देवकर
अत्यंत प्रेक्षणीय आणि आत्ताच लढत झाले.
धाराशिव लाल कास्टूम मध्ये या. विनायक कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये या.
61 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सूरज अस्वले, कोल्हापूर शहर. जोरदार टाळ्या करा त्याच्यासाठी.
मिट्टू आबा धांडे उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे.
61 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे
प्रेक्षणीय कुस्ती करून
आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला स्वरूप जाधव, तोही कोल्हापूर जिल्ह्यातलाच आहे.
आव्हाड साहेबांना घेऊन एक सिनियर पोलीस अधिकारी
दोघांचे
दीक्षित साहेब ते फोटो घ्या मुलाचा घेतला.
सन्माननीय आव्हाड साहेब येत आहेत. समेत मिट्टू आबा धांडे.
पत्रकार मित्र लिहून घ्या. 61 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सूरज अस्वले, कोल्हापूर शहर आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला स्वरूप जाधव, कोल्हापूर जिल्हा.
हो.
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टी, प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. 79 किलो वजन गट, माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत.
सदरक्षण
पुरुषोत्तम विस्पुती धुळे फायनलला प्रवेश, अभिनंदन.
हे ब्रीद वाक्य घेऊन.